डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली सतरा वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. दहा एक्सपर्ट एम डी एस डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सत्तावीस बासष्ट.
नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे शहरातील विकास कामासंदर्भात तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृहात आढावा बैठक संपन्न झाली.
या आढावा बैठकीत पुढील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. हिंदमाता भुयारी मार्गापुढील अपूर्ण रस्त्याचा प्रश्न चर्चा करून आठ दिवसात मार्गी लावावा. नगर परिषदेच्या नवीन इमारतीस पूर्वीचे नाव डॉक्टर हेडगेवार भवन व सभागृहास सरसेनापती खंडेराव दाभाडे सरकार, सरसेनापती उमाबाई दाभाडे सरकार यापैकी नाव देण्याबाबत, तसेच वरील मीटिंग हॉलला थोर समाजसेवक स्वर्गीय नथुभाऊ भेगडे पाटील यांचे नाव देण्याबाबत सर्वांनी सहमती दर्शविली. मारुती मंदिर ते खडक मोहल्ला व जिजामाता चौक ते गणपती मंदिरापर्यंत मुख्य बाजारपेठेतील रस्त्यांचे रुंदीकरण करण्यासाठी जागा मालकांची संमती मिळाली तर त्यांना T D R F S I मोबदला देऊन सुमारे साडेतीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली. स्टेशन भागातील इंद्रायणी कॉलेज ते वराळे फाटा रस्त्याच्या रुंदीकरणासाठी पाच कोटी रुपये निधी उपलब्ध करून देणार. शहरातील मुख्य डीपी रस्ते खुले करण्याबाबत निर्णय घ्यावा. वाहतूक कोंडीतून नागरिकांना मुक्तता मिळण्यास मदत होईल. नगर परिषद इमारत ते काळोखेमळा, करंडे वस्ती येथील शेतकऱ्यांच्या संमती घ्याव्यात. स्मशानभूमी परिसर सुधारण्यासाठी नगर परिषदेने तात्काळ प्रस्ताव सादर करावा. अंदाजे सहा ते सात कोटी रुपयांचा खर्च सदर प्रस्तावानुसार असून त्याबाबत चर्चा करण्यात आली. तळेगाव स्टेशन परिसरात आंध्रा धरणातून बंद पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा योजना राबविण्यासाठी नगर परिषदेने पाणी आरक्षणाचा प्रस्ताव संबंधित विभागाकडे सादर करून मंजुरी घ्यावी. उपमुख्यमंत्री अजित पवार या कामांसाठी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देणार आहेत.
जुना मुंबई पुणे महामार्ग ते टेलिफोन एक्सचेंज मंत्रा सिटी रस्त्याला कैलासवासी काकासाहेब खळदे नाव देण्यात यावे. तळेगाव चाकण रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर असून पूर्वीचा रस्ता जेवढा रुंद आहे तेवढाच रस्ता करावा, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. तळेगाव दाभाडे शहरालगत माळवाडी सोमाटणे थंडा मामला हॉटेल मागील भाग परिषदेत समाविष्ट करण्यासाठीचा हद्दवाढीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केलेला असून त्याची मान्यता घेण्यासाठी पाठपुरावा करावा. शहराच्या सुरक्षिततेसाठी इंद्रायणी महाविद्यालय, बालविकास व आदर्श विद्यालय या शाळांसह शहरातील मुख्य चौक व बाजारपेठ अशा एकूण पासष्ट मुख्य ठिकाणी सीसीटीव्ही बसविण्याच्या कामांना गती द्यावी. मामासाहेब खांडगे क्रीडांगण उभारणार असून त्यासाठी पाच कोटी रुपये निधी उपलब्ध करण्याबाबत चर्चा करण्यात आली. रविवारी आठवडे बाजाराची जागा बदलण्याबाबत संबंधित व्यापारी, शेतकरी व नागरिक यांनी निर्णय घेण्याबाबत आवाहन करण्यात आले. रजिस्टर ऑफिस शॉपिंग सेंटरमध्ये घ्यावे याबाबत चर्चा करण्यात आली. या आढावा बैठकीसाठी मावळचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्यासह मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बाळासाहेब जांभूळकर, माजी नगराध्यक्षा अंजली राजे दाभाडे सरकार, सत्येंद्र राजे दाभाडे सरकार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे, माजी नगराध्यक्ष सुरेश चौधरी, कृष्णा नाना कारके, यादवेंद्र खळदे, रवींद्र दाभाडे, अशोक भेगडे, सुदर्शन खांडगे, दिलीप खळदे, अरुण माने, सूर्यकांत काळोखे, अरुण भेगडे, जयंतराव कदम, संजय बाविस्कर, बाबा मुलानी, विनय दाभाडे, आयुब सिकिलकर, काँग्रेस शहराध्यक्षा शैलजा काळोखे, सामाजिक संस्था, नगर परिषदेचे अधिकारी, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, नागरिक व पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.